नमस्कार. आज एक भव्य दिवस शिंदितांडा जळगाव जिल्ह्यात भव्य दिवस मैदान पार पडतंय आणि या मैदान मित्रांनो कोण कोण गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालं आहे, तर या मैदानात शंभू डॉन आणि भुंगा गटपास होऊन सेमीसाठी पात्र आहे. त्यानंतर बलमा आणि बलमासोबत पाहिला टिक्कू लकू नावाचं एक नंदी आहे, गटपास होऊन सेमीसाठी पात्र आहे. त्यानंतर मथुर आणि भोंगा डॉन हे देखील गटपास होऊन सेमीसाठी पात्र आहेत. तर नक्कीच मित्रांनो जालना जिल्ह्यात सुद्धा तीन फेऱ्याचे मैदान पार पाडत आहेत आणि असंच हे मैदान पार पडतं आहे. आणि जे जे स गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले आहेत त्या सर्वांनाच खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो नक्कीच त्या भागात देखील एक टॉप नंदी आहेत जे आपल्याला आता पुसेगाव नक्कीच मैदान देखील अ, मैदान गाजवताना दिसतीलच. जळगाव, छत्रपती संभाजीनगर या भागातील नंदी आहेतच आणि अजूनसुद्धा नवीन चेहरे आपल्याला दिसतील. असेच नवीन चेहरे गटपासून सेमीसाठी पात्र झाले आहेत. टिकू लोक नावाचं एक नवीनच नंद्या नंदी आहे. तर नक्कीच असे या सर्वांनाच खूप साऱ्या शुभेच्छा. चालतो मग भेटतोय पुन्हा एकदा एक नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.